शिवा काशिदाच्या आईचं ते शब्द आणि ते उद्गार शिवाजी राजांना ऐक, माय तुला माहित आहे कसं कळलं तुला? राजा, जर माझा शिवा जिवंत असता तर दिमाखात त्या वेशीपासून इथपर्यंत चालत असता राजा. ऐका, शब्द ऐकला आणि शिवा काशिदाच्या आईचे उद्गार ऐकल्यावरती शिवाजी राजानं शिवा काशिदाच्या आईला सांगितलं, माय रडू नकोस, डोळ्यातलं पाणी वाहत शिवा काशिदाच्या आईच्या, रडू नकोस माय, अजिबात रडू नकोस. जर शिवा गेला असेल तर हा शिवा तुझ्यासाठी तुझा मुलगाच आहे. ऐका, शिवा काशिदाची आई सांगते, राजा स्वतःचा पोरगा गेला म्हणून रडत नाही, रडते याच्यासाठी की देवानं मला फक्त एकच शिवा दिला, अजून चार दिले असते तर तुझ्या बरोबर धाडले असते. काय महाराज शौर्य असेल त्या आईच. अरे धन्य शिवा काशीद, धन्य शिवा काशिदाची माय. अरे लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, ऐशा कळवळ्यांच्या जाती करी लाभाविन प्रीती. ऐका, त्या मातेच्या पोटी जन्माला आलेला शिवा काशीद आहे. जी आई सांगते, राजा एक शिवा गेला माझा, अजून चार जरी मुलं देवानं मला दिली असती तर चारीच्या चारी मुलं तुझ्या बरोबर धाडली असती. मित्रांनो.